मित्रांनो बघा, आपण कोल्हापूर खाऊ गल्लीमध्ये आलो आहे आणि तर काशीनाथ ऑमलेट सेंटर म्हणून आहे, त्यांचा नंबर पण आहे. तर इथं काय काय मिळते ते बघूया. तर बघू शकता इथं पाव पाव भुर्जी मिळते, भुर्जी पाव सगळं अंड्याचं जे जे आहे ते सगळे इथं मिळते. तर हे काका आहेत बघा. आता काका काय सुरू आहे? ऑमलेट भुर्जी,
आता भुर्जी, कॉकटेल भुर्जी चालू आहे, कॉकटेल.
कॉकटेल भुर्जी. बरं ठीक आहे. तर तुम्ही इथं खाऊ गल्लीमध्ये आला की यांना भेट देऊ शकता. स्टॉल बघा, आता इथं एक मस्तपैकी असं पातेलं ठेवले आणि कॉकटेल भुर्जी म्हणजे काय हे बघूया, सगळं मिक्स.
सगळं मिक्स त्याच्यात.
ठीक आहे. तुम्ही किती वर्षापासून आहे इथं?
30-35 वर्ष आली ती.
30-35 वर्ष. ओके. कॉकटेल भुर्जी कशी प्राईस आहे याची?
50.
50 रुपये. या बाजूला मेनू रेट आहे बघा. की साधारणतः किती म्हणजे केव्हापासून तुम्ही इथं हे आहे इथं तुमचं स्वतःचंच आहे की स्वतःचंच?
होय होय, स्वतः.
किती साली सुरू झाले?
84, 84, 85ला.
84-85. बरोबर. आपल्या इथं काय काय मिळते नेमकं? म्हणजे अंडा भुर्जी.
भुर्जी, पाव भुर्जी, बॉईल भुर्जी, cocktail bhurji, omelette, अंडा टोस्ट,
हां, बरं, okay, बरं, ठीक आहे.
बॉईल.
आता तुम्ही कॉकटेल भुर्जी करायला.
आता कॉकटेल चालू आहे माझी.
बरोबर. संध्याकाळी गर्दी जास्त असते काय?
होय, संध्याकाळी अजून जरा वेळ आहे.
बरोबर,
7 ते 8 आला की
मिळते.
7, 7:30च्या वेळ गिरायक असते.
मित्रांनो बघा, खाऊ गल्ली म्हणून आहे, कोल्हापूर खाऊ गल्ली. तिथं यांची ही भुर्जी तयार होते.
हजार लोक.
बरं करा, थांबा थांबा.
Free channel,
Free free.
Free channel.
तर तुम्ही बघू शकता बरंच काय काय घातलं यात. कॉकटेल अंडा भुर्जी.
खाणार ना?
तर असेच कोल्हापुरातले फूड स्पॉट आपण कव्हर करत असतो. त्यापैकी एक काशीनाथ ऑमलेट सेंटर म्हणून आहे. तर तुम्ही पण नक्की इथं आस्वाद घेऊ शकता. तर ही भुर्जी तयार झालेली आहे. घ्या घ्या.